तर नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला पिंपरी चिंचवड तर माहीतच असेल आणि यात असलेले पिंपळे सौदागर किंवा रहाटणी गाव हे सुद्धा माहीत असेल, पण मी गॅरंटी देऊन सांगतो की या ठिकाणी असलेले एक प्राचीन mahadev mandir हे तुम्हाला नक्की माहीत नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या प्राचीन mahadev मंदिराबद्दल संपूर्ण माहिती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे मंदिर पिंपरी चिंचवडमध्ये रहाटणी फाट्यापासून थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला गोडांबे चौक लागतो आणि त्या गोडांबे चौकच्या थोडं पुढे आल्यानंतर पिंपळे सौदागर पोलीस चौकीजवळ हे सुंदर मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करतानाच तुम्हाला ही सुंदर दगडी बांधकाम केलेली कमान दिसते. पवना नदी काठी असल्या कारणाने व तसेच अतिशय प्राचीन असल्या कारणाने या मंदिरात दर सोमवारी व इतर दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. मंदिराच्या शेजारी आपल्याला भला मोठा सभागृह पाहायला मिळतो आणि या सभागृहामध्ये मंदिराचे दरवर्षी अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम होत असतात. मी या मंदिरात अगदी सकाळी सकाळी 8:30-9च्या दरम्यान गेलो होतो, म्हणून माझे अतिशय छान प्रकारे व निवांत दर्शन झाले. या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून किंवा सदस्यांकडून माहिती मिळाली की हे मंदिर 300 ते 350 वर्ष जुने आहे व तसेच हे पुरातन असे मंदिर आहे. मंदिराच्या कमानीतून आत गेल्यावर तुम्हाला हे सुंदर तुळशी वृंदावन दिसते, जे तुमचे लक्ष वेधून घेते. मंदिराच्या सभोवताली या ठिकाणी बरेच वृक्ष पाहायला मिळाले, त्यामुळे या मंदिरातील वातावरण हे अतिशय निसर्गरम्य व शांत पाहायला मिळाले. मंदिराच्या कमानीतून आत गेल्यावर लगेच डाव्या बाजूला तुम्हाला ही दगडी नागदेवताचे मंदिर दिसते. मुख्य मंदिराच्या अगोदर तुम्हाला हे नंदी महाराजांचे दर्शन होते. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती अखंड दगडापासून बनवण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. मंदिरात प्रवेश करतानाच तुम्हाला मुख्य दरवाजावरती आपल्या गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती कोरलेली दिसते. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला विविध देवतांचा व तसेच वारकरी संप्रदायातील संत जसे की ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या सुंदर मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता आपण आलोय मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात. या मंदिरात आपल्याला महादेवाच्या पिंडीसोबत आपल्याला भगवान पांडुरंगाची सुंदर प्रतिमा व तसेच माता जगदंबाची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. हे मंदिर अतिशय सुंदर असल्या कारणाने या ठिकाणी दर सोमवारी व तसेच एकादशीला भक्तगणांची प्रचंड प्रमाणात गर्दी असते. जर तुम्हाला आरतीचा लाभ घ्यायचा असेल तर या मंदिरात दोन वेळेला आरती होते, ती म्हणजे सकाळी 6:30 वाजेला व तसेच संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान. हे मंदिर पहाटे पहाटे 5 ते 5:30 दरम्यान उघडले जाते. त्यानंतर देवाची पूजा केली जाते आणि त्यानंतर हे भक्तगणांसाठी खुले असते. मंदिराचा कळस सुद्धा अतिशय सुंदर आहे व त्यावर छान प्रकारे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. पावसाच्या दिवसात हे मंदिर अधिक खुलून दिसते. शेजारी पवना नदी असल्या कारणाने छान जेव्हा पाणी वाहते व आजूबाजूचा निसर्ग हा हिरवळ झालेला असतो, त्यावेळेस हे मंदिराचे रूप अधिक जास्तच सुंदर दिसते. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य व मोठा असल्या कारणाने दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी निवांत वेळ घालवू शकता.
मंदिराच्या सभागृहात या ठिकाणी केदारनाथ मंदिराचे स्वरूप दर्शन दाखवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही या मंदिरात दर्शनासाठी कधी जाताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि हो, आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.